नमस्कार श्रोते हो, डॉक्टर जयंत गुजराती लिखित एक लघुकथा सादर करीत आहे. कथेचं नाव आहे तुळस. वाचक स्वर सौ माया कारगिरवार. मी वेडी नाही हो डॉक्टर, माझ्यावर विश्वास ठेवा. मी चांगल्या घरची, तरीही मला वेडी ठरवली गेली. विनाकारण डांबून ठेवले या वेड्यांच्या इस्पितळात. मला गोळ्या, इंजेक्शन याची काहीच गरज नाही आहे. उगाचच माझे हाल करताहेत सगळे, नर्स, वॉर्ड बॉय, इथले डॉक्टरही. सांगून सांगून थकले मी. परोपरीने मी विनवण्या केल्या, हातापाया पडले, पण पालथ्या घड्यावर पाणी. म्हातारी झाले म्हणून काय झाले? मी हिंडू फिरू शकते, चांगलं बोलते, तशी वागतेही. काय न्यून आहे माझ्यात की मला या छोट्याशा खोलीत जखडून ठेवलेत? सुरुवातीस सगळे सांगतील तसं केलं, तरीही छळ मांडला गेलाच माझा. मी फाईलवरनं हात फिरवत होतो. 80ला टेकलेल्या बाईचं बोलणं मी शांतपणे ऐकत होतो. तिच्या बोलण्यात ओघ होता, रडकथाच, पण ती रडत नव्हती. हतबलता डोळ्यातून पाझरत असलेली. व्हेरी डेंजरस, व्हायोलंट, पझेसिव्ह फाईलमधले शेरे आणि तिचं म्हणणं मेळ खात नव्हतं. काउन्सिलर म्हणून नेमणूक झाल्यापासून इस्पितळातील एकूण एक पेशंटच्या फायली बघून झाल्या होत्या. नेहमीच्या डॉक्टरांच्या उपचारांमध्ये दखल न देता प्रत्येक केसमध्ये काउन्सिलिंगची गरज आहे का हे पाहून त्यानुसार पुढचे मानसोपचार ठरवण्याची मुभा मात्र होती. तसं पाहिलं तर वेड्यांच्या इस्पितळातील प्रत्येक केस ही आव्हानात्मक असते. तरीही बऱ्याचशा केसेस बरे होण्यापलीकडे गेलेल्या असतात. मग अशा केसेसला वगळून ज्यात काही करता येऊ शकेल अशा केसेस हाताळायच्या हेही ठरलेलं. मनोविकार तज्ज्ञ व्हायचं हे MBBS झाल्यावर नक्की केलेलं. मनोविकार म्हणजे तमाने व्यापलेलं वेगळंच विश्व. प्रत्येक रुग्णाची कथा व्यथा निराळीच. मनोविकारांचे एक एक पदर उलगडले की माणसाच्या मनाची काळी, विकृत, दळभद्री, अनुचित, नैराश्याने ग्रासलेली, क्वचित शिसारी आणणारी, शेंडा बुडखा नसलेलीही बाजू समोर येत राहते. हे सारं अभ्यासताना माणसाच्या मनाचे रूप विद्रूप पाहून थक्क व्हायला होतं.
साऱ्या केसेस हाताबाहेरच्या नसतात. अंधुकशी आशा कुठेतरी असते की संपेल हे नरकातलं जगणं. अशा केसेस निवडून पुढील उपचार करायचे हा प्रोटोकॉल. अशीच ही केस. फाईलवर नाव ठळकपणे लिहिलेलं होतं, तरीही विचारून घेतलं, नाव काय आपलं? बऱ्याच वेळ त्या बोलल्याच नाही. शून्य मनस्कपणे खिडकीबाहेर बघत राहिल्या. खोलीतल्या झरोक्यातून उन्हाच्या तिरपीमुळे त्यांचा सुरकुत्यांनी वेढलेला उदास चेहरा भाजून निघत असलेला. तरीही मघा ज्या अजिजीने म्हणणं मांडत होत्या त्या आता थिजल्यासारख्या. मी उगाच फाईलशी चाळा करत बसलो, मात्र त्यांच्यावरची नजर ढळू दिली नाही. भरभरून बोलणं आणि मधूनच एकदम गप्प होऊन जाणं हे मनाने आजारी असलेल्यांमध्ये तसं नेहमीचंच. अशा वेळेस वाट बघणं हे ओघानं आलंच. तीही बोलेना, मीही बोललो नाही. इतर रुग्णांनाही भेटायचं होतं. मी हलकेच उठलो. खोलीतून बाहेर पडत असताना दाराजवळ पोहोचताच मागून आवाज आला, मी वृंदा गोखले. तरीही मी उद्या येतो म्हणत खोली सोडलीच. गुंतागुंतीच्या अनेक केसेस सोडवताना एक एक विलक्षण कथा ऐकावयास पाहावयास मिळतात. त्यातही काही तर चटका लावणारेच. त्यापैकीच ही एक असावी. अगदी घरी जाईपर्यंत आणि घरी गेल्यावरही वृंदा गोखले यांच्या पीडेने करपलेला चेहराच सारखा समोर येत असलेला. फाईलमधून फारसं काही हाती लागलं नव्हतं. 2.5-3 वर्षापूर्वी त्या इस्पितळात आणल्या गेलेल्या. कुणी आणून सोडलं याचा पत्ता नव्हता. त्यावेळचे डॉक्टरही बदलून गेलेले. अधूनमधून त्यांना वेडाचे झटके येतात. त्यावेळेस सतत रडणं, किंचाळणं, कधीकधी दारं खिडक्या आपटणं, हातात असेल ते फेकून मारणं आणि मग जोर ओसरला की उदासवाने होऊन बसणं आणि काही खाता न पिता दिवसच्या दिवस. त्यातही मी वेडी नाही हा हेका कायम. सिनियर सिस्टर आणि सिनियर वॉर्ड बॉय यांनी ही वेगळी केस असल्याचे इस्पितळात ड्युटीवर रुजू झालो होतो त्या दिवशीच सांगितलं होतं. 1.5 महिना झाला रुजू होऊन. या दिवसात मोजून 6 केसेसच निवडल्या होत्या. त्यात ही गोखलेंची. पडलेल्या चेहऱ्याने वावरणाऱ्या.
दुसऱ्या दिवशी गोखले काकू जणू वाटच पाहत असल्यासारख्या. अगोदर पहिल्या 5 केसेस पाहूनच काकूंना सर्वात शेवटी भेटायचं हे ठरवलं होतं, जेणेकरून काकूंना जास्त वेळ देता यावा. नेहमी विमनस्क राहणाऱ्या गोखले काकूंच्या चेहऱ्यावर आज ताजेपणा उमटलेला. इस्पितळात वावरताना रोज नजरानजर व्हायची. डॉक्टर आणि रुग्ण एवढीच ओळख एकमेकांची. गोळ्या औषधं घेतली का नाही असं जुजबी बोलणं. कालपासून प्रत्येक केस वेगळी हाताळायची ठरवल्यावर प्रथमच बोलणं झालं होतं जवळून. आज खोलीत गेल्या गेल्या हात पकडून खाटेवर बसवून घेतलं. मी वृंदा गोखले, बोलू का? मी मानेने होकार भरताच त्या भडभडून बोलायला लागल्या. 3 वर्ष झाली त्या गोष्टीला, म्हणजे मला वेडं ठरवलं गेलं त्या गोष्टीला. सगळं लख्ख आठवतंय. का नाही आठवणार? सगळं घडलंच होतं विपरीत, कधीही विसरता न येण्याजोगं. 60 वर्षाचा सहवास सोडून हे गेले. दीर्घ आजाराने जर्जर होऊन गेले. सोन्यासारखी 2 मुलं ती परदेशात USला, मुलगी कॅनडात. तिघांचे सुखी संसार. त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडून हे गेले. सर्व मुलामुलींनी आपल्याबरोबर राहावं ही शेवटपर्यंतची त्यांची इच्छा. मुलं हुशार निघाली. मोठमोठाली पॅकेज घेऊन पंख पसरून उडून गेलीत. ह्यांनी तर <laughs> शनिवार पेठेतली बख्खळ वजा राहती जागा तशीच ठेवून कोथरूडला 2 फ्लॅटही घेतले शेजारी शेजारी. अगोदर मुलीचं लग्न लावून दिलं श्रीमंत सासर पाहून, मग सुना आणल्या. मुलं मुलगी सुना सगळेच हुशारच, सगळे कमवते, काहीच ददात नाही. गोखले काकूंनी आवंढा गिळला. मध्येच थबकल्यासारख्या काहीच बोलल्या नाहीत बराच वेळ. मी पाण्याचा ग्लास दिल्यावर तो घटाघटा पिऊन टाकला. यांच्या आजारपणातच 1.5 वर्ष गेलं. इथे मी एकटीच सर्व सेवा केली. पैसा अडका काही कमी पडू दिला नाही. मुलांना मुलीलाही परोपरीने विनवण्या केल्या की या भेटायला, बाबांना भेटायचंय. <laughs> कुणीही फिरकलं नाही 1.5 वर्षात.
मी माझ्या परीने कुठेही कमी पडले नाही. शेवटपर्यंत आशा होती की हे हाताशी येतील, बरे होतील, आणखी काही दिवस असतील सोबत. पूर्वीही सुखसमाधानाने जगलो होतो, परत तसंच जगू. मी तर 60 वर्ष अधिराज्य गाजवलं होतं आयुष्यात. किती दागिने घातले होते, किती पैठण्या नेसल्या होत्या, किती मिरवून घेतलं होतं, मोजदादच नाही. वाटलं होतं असतील सोबत काही दिवस, होतील बरे. पण तसं व्हायचं नव्हतं. बराच वेळ पुन्हा त्या गप्पच. मग एकदम कडवटपणे म्हणाल्या, ते गेल्यावर सगळे आले. क्रियाकर्म पार पाडण्याचीही वाट काही पाहिली नाही पोटच्या गोळ्यांनी. शनिवारातली बखळवजा जागा, कोथरूडमधले 2 फ्लॅट्स, शिवाय गावाकडची जमीन, सगळ्यांचा सौदा करून टाकला. मुंबईतील कोणीतरी मोठी आसामी होती त्यांच्याबरोबर. बँकेतील लॉकरमधील कॅश आणि दागिनेही आपापसात वाटून घेतले. 6 महिन्यापासून मुलांनी तयारी करून ठेवली होती सौद्याची म्हणे. <laughs> नंतर कळलं मला ते. मी या सगळ्याला विरोध करेन हे गृहीत धरून मला वेडी ठरवण्याचेही ठरवून टाकलं होतं. तसं सर्टिफिकेटही मिळवलं कायदेशीर. आणि मला वृद्धाश्रमात न धाडता पोहोचवलं या इस्पितळात वेडी म्हणून. एक लॉकर यांनी कुणालाही न सांगता वेगळं ठेवलं होतं, तेवढं वाचलं गिधाडांपासून. तरीही मुलगी विचारत होती, तुला माहेराहून मिळालेली मोत्याची नथ यात दिसत नाही ती. मग मात्र मी वेडच पांघरलो. आतून तर कोसळूनच पडले. जे आपले आहेत ते आपले होऊ शकत नाही, तर इतरांबद्दल काय बोलावं.
10 दिवसात सगळं होत्याचं नव्हतं झालं. 15व्या दिवशी सगळे पांगले सुद्धा. आणि नकोशा गोष्टीला उकिरड्यावर फेकून देतात ना, तशी मी भिरकावली गेली इथे. कळवळून बोलत असलेल्या गोखले काकू खिन्नपणे शांत झाल्या, निदान बाहेरून तरी. माझी फाईलवरची पकड काहीशी सैल झाली. मी फाईलमधील पानं पुन्हा भरभर चाळायला लागलो. एके ठिकाणी थांबलो. त्या पानावर लिहिलं होतं, सुनेच्या कपाळावर सांडशी फेकून मारून भोक पाडलं होतं. मी नेमकं त्यावर बोट ठेवून गोखले काकूंसमोर धरलं तर त्या शांतपणे म्हणाल्या, सगळं खोटं आहे. मुलाला बुचकारल्याचं, भला मोठा आरसा फोडल्याचं, देवघरातले देवही नदीत फेकून दिल्याचंही त्यात लिहिलं असेल. मी म्हटलं, बरोबर आहे, पण तुम्ही हे सगळं कुणाला सांगितलं का नाही? त्यावर त्या उदासपणे म्हणाल्या, इतकी वर्ष माझ्याशी कुणी जिव्हाळ्याने बोललंच नाही रे. यावर काय बोलावं सुचेच ना. त्यांच्या शब्दा शब्दातून अगतिकता पाझरत होती. मनाला सारखं मारावं लागलं असेल क्षणोक्षणी. अधिराज्य गाजवणारीला पदोपदी अवहेलना सोसावी लागली असेल. किती भोगलं असेल वृंदा काकूंनी. त्यापेक्षा वेड लागलेलं परवडलं. गोखले काकूंशी मग रोजच भेटणं व्हायला लागलं. तसे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पदर उलगडत गेले. काय नव्हतं वृंदा गोखलेंकडे. अगदी पाळण्यातल्या मुलांसाठी बडबडगीते, मोठ्या मुलांसाठी गोष्टी, व्रतवैकल्य करणाऱ्यांसाठी कहाण्या, कॉलेजला जाणाऱ्या मुलामुलींसाठी कथा, मोठ्यांसाठी अनुभवाचे बोल. गोखले काकू एकदा बोलायला लागल्या की ऐकत राहावंसं वाटत राहतं. आणि दुर्दैव म्हणजे आत्तापर्यंत त्यांच्याशी बोलायला कुणी नव्हतं. मला झोपेच्या गोळ्या नकोत रे. मी तासन तास झोपून राहते. सारखी मरगळ मुरते मग अंगात. मला जगायचंय अजून, मला माणसात राहायचंय. त्यांच्या काकुळतीने मलाही गलबलून यायचं. त्यांचा वनवास संपला पाहिजे असं मनापासून वाटायला लागलं. हळूहळू त्यांच्या गोळ्याचा डोस टेपर करत आणला.
बरेच दिवस गेले. गोखले काकू कैदेत असल्याची जाणीव मनाला कोरून खात होती. त्यांच्यासाठी आणखी काय करता येईल यावर विचार करत असताना एकदम सुचलं. इस्पितळातून त्यांना घेऊन मित्राचा एक छोटेखानी फोटो स्टुडिओ होता, तिथे गेलो. त्यांचा एक व्हिडिओ बनवला आणि यूट्यूबवर अपलोड केला. अगदी त्यांचं पर्सनल चॅनलच बनवून टाकलं. मग रोज एक व्हिडिओ द्यायला लागलो. त्यांची बडबड गीते, गाणी, अनुभवाचे बोल, आजीबाईचा बटवा, गृहिणींसाठी नवनवीन रेसिपी, त्यांच्याशी मनसोक्त गप्पा असं साधं सुटसुटीत स्वरूप ठेवलं. चॅनलचं नाव ठेवलं तुळस. आठवडाभरातच 5000 फॉलोअर्स मिळाले चॅनलला. अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, युरोप, जगभरातील मराठी बांधवांनी भरघोस प्रतिसाद दिला. आपापली मते, आपापल्या समस्या, आपले विचारही तुळस चॅनलवर यायला लागले. सुरुवातीला अवघडलेल्या वाटत असणाऱ्या गोखले काकू लवकरच रुळावल्या. काही दिवसात तर मित्राने तुळस पेड चॅनल करून टाकलं. काकूंकडे तेवढीच गंगाजळी. चॅनल पेड केलं तरीही काकू दिवसेंदिवस लोकप्रिय होत गेल्या. ही तुळस आपल्याही अंगणात असावी अशी ओढ प्रत्येकाच्या मनात होती. मी आपला बाजूस होऊन डवरणाऱ्या तुळशीला विस्मयाने पाहत राहिलो. थोड्याशा पाण्यानेही कोमेजलेली तुळस पुन्हा टवटवीत होते हा अनुभव गाठीशी. तसं तर ओलावा थोडासाच तर हवा असतो. धन्यवाद.